जागेला बाणगंगा बोललं जातं. ही जी जागा आहे वाळकेश्वरमध्ये आहे आणि आजूबाजूला पूर्ण समुद्राचं वास्तव्य आहे. तर ह्या जागेच्या बाजूला जे फील येतो इथे आल्यावरती, ते तुम्हाला असं वाटत असेल की काशी विश्वनाथ या साईडला आपण आलेलो आहे आणि त्या साईडला जे गंगेच्या साईडचे घाट दिसतात त्या जागेप्रमाणे याचं स्ट्रक्चर बनवलेलं आहे. इथे तुम्ही पाहिलं असेल भरपूर ठिकाणी आजूबाजूला मंदिरं पण दिसत आहेत. तर इथे ही सगळी जेवढी जुनी मंदिरं आहेत, परशुरामांचं मंदिर आहे, आजूबाजूला बघू शकता हनुमानांचं मंदिर आहे, असे शेकडो मंदिर, शेकडोपेक्षा जास्त मंदिरं इथे आजूबाजूला आहेत. हे जे ठिकाण आहे ते हिंदू कल्चरमधला भरपूर महत्त्वाचे ठिकाण आहे. हे एक मुंबईतील भरपूर जुना तीर्थस्थान आहे आणि इथे लोकं येऊन आपले ज्या लोकांचं मृत्यू होतं हिंदू धर्मामध्ये जेवढे शेवटचे कार्य केले जातात ते सगळे इथे होतात. तुम्ही पाहिलं पण असेल इथे आजूबाजूला ते काम चालू आहे. जेव्हा मृत्यू होतो.